श्री स्वामी समर्थ. चला, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तसा तर सकाळीच व्हिडिओ दिलाय आणि एक दादा कमेंट करीत आहेत की दत्तात्रय महाराजांचे 25 का 26 काय तर गुरु होते, तर ते 26वा का 25वा गुरु कोणता आहे म्हणे, तुम्ही उत्तर देईल नाही. देईल मी उत्तर, थांबा जरासं मला मोकळं होऊ द्या, मग तुम्हाला उत्तर देते. पण पहिले आमची जीव बघा, आमच्या जीवनं मस्त मेकअप केला होता दुपारी, रुक्मिणीचा मस्त असा गंध वगैरे लावला होता, डोळ्याला काजळ घातलं होतं. आणि आताचा बेत आहे आमचा साबुदाणा वडी. ते खेळायला त्याच्या भावासोबत, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवे ना, पण आता जाऊ द्या, त्यांचं चाललंय चलू द्या, मग दाखवते तुम्हाला. आणि मी आता झोपेतून उठले, फुल झोप घेतली फुल आज. बटाटे उकडायला टाकलेत, तर बटाटे झाल्याच्या नंतर तयारी करायची त्याची. अंधार पडलाय, पाऊस यायला लागलाय थोडं थोडं, जास्त नाही बरं का आमच्या इकडे पाऊस, थोडं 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 चालू आहे. हे मला तर वाटतं हे सगळीकडेच पाऊस चालू आहे काही काही. ए जीव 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 दाखवतेस. हे बघा कसा बसलाय, बघितलं का? महाराणी आमच्या महाराणी, महाराणी झोप घेती मस्त, माणसाबरोबर झोप घेती, माणसाबरोबर झोप असते यांची. माणूस जितका वेळ झोपत ना तितका वेळ. इकडे बघा बाबा, बाबा गंध लावला, हे कंपाळी काजळ लावलंय हे. <laughs> ए सोना, जीवला कुठे जायचे, कुठं जायचे, कुठं जायचंय, कुठं जायचंय? बाहेर जायचंय, फिरायला जायचं. हो हो, चल, कुठं नाही जायचा, गप्पा घरात बस, आवाज करायचा नाही, शांत बसायचा. हा, जास्त आवाज वाढायला लागलाय तुझा. हा,
आवाज.
आलू टाकले उकडायला, पाणी कमी टाकलं होतं, करपले काय काय माहीत. भांडे घासायचे मला, आता मी भांडे घासणार आहे. आणि त्यानंतर आणि थोडेसे तिच्यासाठी लावलेत आलू, जिम्मीसाठी, तिला आवडतात ना आलू खायला, तर तिच्यासाठी चाललंय त्यांचं दोघायचं आता, बापलेकीचं, जिम्मीचं आणि पप्पाचं. मी आले इकडं उठून त्यांच्या आवाजामुळं. चला तुम्हाला दाखवते काय आणलं आमच्या, माझं फेवरेट वस्तू खारका. उजेड पडायला तोंडावरच हे खारका खूप आणलं, खूप मला आवडतात ना, मी सांगत असते आणायला. हे बघा भांडे राहिलेत घासायचे, बेसिंगमध्ये पण आहेत. आज थोडीशी इकडं आवरावर केली, पूजा दाखवलीच नाही तुम्हाला, दाखवते पूजा. हे बघा पूजा, रांगोळी काढली अशी मस्त, पूजा पण केली. आज ही लाईटिंग लावली मी, नव्हती लावलेली इतकी दिवस, काढलेली होती ना, लावली आज लाईटिंग.
चला पुन्हा भेटूया भांडे घासल्यावर. तयारी केली ह्याची वड्याची, त्या पूर्ण रेसिपी काय शेअर केली नाही हे बघा. तर मी तुम्हाला असं प्रमाण सांगते. तर साबुदाणा जर थोडासा जास्त असला, समजा अर्धा साबुदाणा आहे तर बटाटा थोडासा कमी घ्यायचा त्याला, कारण बटाटा जर जास्त झाला तर वितळतात, त्यामुळं थोडासा कमी घ्यायचा. आणि शेंगदाण्याचा कूट भरपूर घालायचा आणि हिरवी मिरचीचा ठेचा. हिरवी मिरची नसेल तर लाल मिरची टाकली तरी चालते. आता खूप गडबड होती, पोरांना भूक लागलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला रेसिपी शेअर केली नाही, तसं करीन नंतर. आता कढई गॅसवर ठेवलेली, छोटे छोटे वडे करते आणि तळून त्यांना खायला देते. मला एवढं आवडत नाही तेलकट, मी जास्त खात नाही बरं का, त्यांच्यासाठी, पोरांना लई आवडते. लेकिन सकाळी 8 दिवस झालं म्हणायला लागली की एकादशीच्या दिवशी साबुदाणा वडे करायचे. मी ठीक आहे करू. ते मोठा उपास असल्यावरच होते ती वडे, एरवी नाही. चटणी पण करून ठेवली, चटणी एकदम सिंपल केली. हे बघा, दही घेतलंय, त्याच्यामध्ये दही शेंगदाण्याचा कूट घातलाय, थोडीशी साखर घातली चवीसाठी, मीठ घातलंय आणि लाल तिखट घातलंय. हिरवी मिरची नाही, हिरवी मिरचीचा पण हिरवी मिरची ना अजिबात तिखट नाही, नुसती गोड आहे, नुसती गोड. चला तेल टाकते कढई, आणि लोखंडाच्या कढईतच तळायचं बरं का, खूप छान होतात वडे, फार मस्त, म्हणजे चिटकत नाहीत. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये चिटकतात त्यामुळे. आता नाही का वडे थोडेसे जाडसर करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे, आणि लगेच टाकल्याबरोबर आपल्याला पलटी करायचं नाही त्याला. पलटी जर केलं तर मग फुटतात, फुटल्याच्या नंतर तेलात वितळतात, त्यामुळे पलटी नाही करायची लवकर. आणि तुम्हाला सांगते, उद्या <laughs> आज एकादशी तर उद्या द्वादश, तर पुरण घालायचे, पुरणाचा स्वयंपाक मस्त. आणि तुम्हाला मी शेअर करणार आहे मी पुरणपोळी कशी करते काय नाही ते. व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि आवडल्यास शेअर नक्की करत जा बरं का. तर असे म्हणतात आपल्या ह्याच्यामध्ये की आषाढी आणि सगळे सण हाकाली असं म्हणतात. आमच्या इथं पहिलं जुनं म्हणायचे, माझी आई ते म्हणायची आकाडी आली की म्हणायची आकाडी सगळे सण हाकाली असं म्हणायचं. मग आता आकाडी एकादश आहे नाही, इथून जे सण सुरू होतात तर दिवाळीपर्यंत सणच सण असतात आपले. ह्याचे काय म्हणतात, जाऊ द्या, आपल्या मराठी लोकांचे सण इथून पुढे सगळे सणच सण असतात. आता जे आखाडी झाली की लक्ष्मी असतात, राखी पौर्णिमा असते, बरेच भरपूर श्रावण महिना आता तुम्हाला माहितीच आहे कसे कसे सण असतात आणि काय काय राडा असते सणाला. आणि ज्या महिला असतात बायकांची त्यांची वाट लागते काम करू करू सणाचं. <laughs> तर आपल्या घरी सुद्धा गौरी लक्ष्मी येणार आहेत ह्या वर्षी, मी करणार आहे.
व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आमच्या इकडे कशा लक्ष्म्या करतात ते तुम्हाला मी सगळं शेअर करणार आहे. ओके, हे बघा अशा पद्धतीचे वडे करायचे, हे इतके जाड आणि वरतून मस्त कडक होतात. इतकी गडबड असते, इतकी गडबड, काय व्हायला वेळ लागते थोडासा. हे काय सोपी गोष्ट नाही आहे, सगळी तयारी करावी लागते, सगळं मग करावं लागते उंडा, आणि व्यवस्थित जर झालं नाही तर मग बिघडून जाते, तुटतात. त्याच्यामुळं व्यवस्थित करावं लागते. आणि गडबड गडबड करायला लागलेत खायसाठी सगळेजण, चारदा येऊन चालेल. मी म्हणलं किचनमध्ये अजिबात यायचं नाही, आला तर बघा मला खायलाच करणार नाही, कारण मला सुधरणा गेले आधीच, मला नाही का ते तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं थोडंसं सुधरणा गेले असं लट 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 करायला हात पाय सुद्धा. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं किचनमध्ये अजिबात यायचं नाही, माझं मला करू द्या, मी झालं की तुम्हाला एकेकाला आवाज देते म्हणलं, मग खा तुम्ही, वाट नाही दिली. आणि खरी गोष्ट आहे, सुधरत नाही, असे उभं राहिले समोर येऊन की नाही सुधरत काम करायला, मला तर नाही सुधरत. येरी काय नाही, पण आता सध्या माझं दुखायला लागले ना, 8 दिवस झाले. काय येऊन बसली इथं आणि वडे तर सगळ्यांच्या आवडीचे आहेत, त्याच्यात लय आवडतात सगळ्यांना, त्याला जास्त आवडतात ते पोरांना. मी नाही खात जास्त, मिस्टर पण खात नाही जास्त, आम्ही दोघं पण खात नाही जास्त, ते खातात. आता हात भरलेले आहेत आपले, थोडे थोडे एकेकाला आवाज देते देते त्यांना खायला. मी बघन काय खायचे, मला वाटायला भगर शिजून खाऊ काय की, पण नाही खात, हेच 2-3 वडे खाते आणि दूध पिते जरासं. हे तेलकटनं जास्त त्रास होतोय ना. भाऊजाई म्हणली दुपारी तुम्ही सांगत नाहीत काय दुखायला काय नाही, व्हिडिओ तर लयच भारी करायलात म्हणे, यूट्यूबवर पाहते भाऊजाई म्हणले लयच भारी करायलात व्हिडिओ तर म्हणे, आम्ही पाहिले म्हणे, खूप छान व्हिडिओ आहेत, आणि तुम्ही तर सांगत नाहीत म्हणे, किचन पण दाखवलं नाही कसं केलंय ते, आणि का कशानं दुखायले, काय झालं, ताप कशाने आली. म्हणले येते आता वातावरण बदलल्यानं म्हटलं त्याच्यात काय कळालं म्हणे आम्हाला, तुम्ही सांगत नाहीत पण आम्हाला माहीत झालं म्हणे तुमचं दुखायले. ठीक आहे, व्हिडिओ पाहत जा म्हटलं रोज. हे बघा मस्त झालं का नाही, असे उभं राहिले तिघं तिन्ही कर, तिथे समोर हॉलमध्ये बसून आरडायला लागलेत आणि हे दोघं अवघड आहे बाबा, करणाऱ्याचं अवघड असतंय खरंच. तुटला एक वडा तुटला, यांच्या गडबडीनं तुटला ना.
किती
थांब जरासं तळू तर दे 5 मिनिटं, तळल्यानंतर तुम्हाला देणार आहे. थोडासा उंडा चांगला चुरून घेते कचकच, गडबडीत केलाय ना उंडा.
नंबर एक.
लेक काय म्हणायल्या, सगळं पप्पाच्याच आवडीचं म्हणे, आमच्या आवडीचं काय करतीस का नाही म्हणे.
बघू
पप्पाला हे आवडत नाही, ते आवडत नाही, हे आवडत नाही, ते आवडत नाही. आता झाले चांगले. पहिले जरासे एकच तुटला, तर हे बघा मस्त झालेलं आहे एकदम छान. साबुदाणा पण छान दिसायला लागलाय. आणि थोडंसं गडबड केली ना, गडबड नाही करायची. त्यांनी ओरडले, त्यांनी म्हणजे त्यांचा आवाज आला मला तिकडून, तर मी त्याला पलटी केलं त्यांच्या भीतीनं, तर ते तुटला. त्याच्यामुळे ते तेलामध्ये झालं होतं सगळं. पण गडबड नाही करायची, आरामशीर करायचे वडे जेव्हा करतो ना आपण तेव्हा. एकदा जर एक साईड छान अशी लालसर भाजली ना, तळली ना, मगच त्याला पलटी करायचं. भारी होतात वडे आणि तुटत पण नाहीत. आपण प्रवासात पण नेऊ शकता, पण हे गिळगिळ होतात तर थोड्या वेळानं, ते गरम गरमच खायला चांगले असतात, त्यामुळं बाहेर नेऊ शकत नाहीत, फक्त घरी खायचे. धर पप्पाला दे. आणि त्यांनी सांगून आले जाऊन, पप्पा थोडंसं हळूहळू खा म्हणे, वेळ लागायला करायला, म्हणजे ते हळूहळू खायला लागले. <laughs> आणि इकडे ते प्लेट दे ना, काढते. हे झाले तळले. <laughs> भूक लागली त्याला, याला करायला वेळ लागला ना. पण छान झालेत वडे, एकदम भारी झालेत. हा, मी खाऊन नाही बघितलं बरं का, त्यांना दे. छान झाले.
झालेत का? दे मग मला घे.
घे. हे बघा मस्त झाले एकदम छान खुसखुशीत. हे काय होते, मधातून सॉफ्ट होते आणि वरतून असे कुरुम कुरुम लागतात खायला. धरा खा तुम्ही पण. <laughs> तर एक महत्वाचं बोलायचंय, एका दादाची कमेंट आहे, ते म्हणतात मी तुम्हाला स्वामीचे मंत्र सांगतो. तर मी त्यांना रिप्लाय दिलं होतं सकाळी एक कमेंटवर. तर काय काय तर अंधश्रद्धा आहे, असं केल्यानं वेडे लोक असतात, नालायक लोक असतात की सांगतात व्हिडिओमध्ये तुम्ही असं केलं स्वामी समर्थाचं तुमच्या अडचणी दूर होतील, त्याच्यावर विश्वास ठेवून लाईक करतात, फॉलो करतात. तर मी त्यांना उत्तर दिलं होतं की ते अंधश्रद्धा नसते, त्यांची श्रद्धा असते आणि त्यांचा स्वामीवरचा विश्वास आहे, असं सांगितलं होतं. तर त्यांनी त्याच्यावर दिलेलं आहे कमेंट परत केली त्यांनी डबल मला सांगितलंय की जर मी तुम्हाला एखादा मंत्र सांगितलो की स्वामीचा एखादा मंत्र सांगितला आणि सांगितलं की तुम्ही हे मंत्र म्हणा, 5च मिनिटात तुमचं कर्ज मुक्त होईल. तर मी म्हणलं 5 मिनिटात तर कोणत्याही गोष्टी होत नाहीत. होतात का? कर्जमुक्त करायला मंत्र नसतोय, फक्त कष्ट करावे लागतात तेव्हा कर्जमुक्त होतंय. फक्त देव काय करतोय, आपल्याला रस्ता दाखवतोय. देव काय करतात, रस्ता दाखवतात, चुकीचा मार्ग दाखवत नाहीत. आणि आपल्याला त्या संकटाशी झुंज घ्यायला, संकटाशी लढायला ताकद येते देवाचं नामस्मरण केल्यानं. आपला मेंदू जे आहे ना, आपले विचार जे आहेत ना, इकडं तिकडं वाईट गोष्टीकडे भटकत नाहीत. त्यामुळे आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण केल्यानं कधीच तुमचे कर्जमुक्त होणार नाहीत, काहीच का कोणतेच प्रॉब्लेम होत नाहीत. तुम्हाला सांगते आता, थोडं थांबा.
असं नाही की मंत्र केल्यानं, पूजा केल्यानं आपले कर्जमुक्त होतील. कर्ज आपण करतो तेव्हा देवाला विचारित नाहीत की मला कर्ज करायचंय आणि मग फेडताना का बरं देवाला फक्त एकच देवाला मागायचं असतं की बाबा आमच्यावर जे संकट आलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला झुंज घ्यायला ताकद द्या, बस एवढंच असते. देव काय कुठून पैसा वरून असं टाकत नाही, काय नाही. त्यांनी सांगितले तुम्ही जर ही मी मंत्र दिलो तर तुम्ही करसाल का सेवा, तुमचं मत काय आहे? मी म्हटलं हो करील, मी सेवा करील, नक्की करील, तशी सेवा करील, पण मी कर्जमुक्त व्हावे म्हणून नाही, 5च मिनिटात कर्जमुक्त व्हावे म्हणून करणार नाही, कारण 5 मिनिटात काहीच होत नाही. एक तर जेवायला सुद्धा बनवणं होत नाही आणि कर्ज इतकं डोंगर केल्याला कसं मुक्त होईल, नाही होत नाही. तर ते फक्त एकच गोष्टीसाठी सेवा करायची की आपला डोकं शांत राहिलं पाहिजे, आपल्याला मार्ग दिसले पाहिजे की योग्य मार्ग कोणता आहे काय नाही. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा टेन्शनमध्ये असतो, कर्जामध्ये असतो, तेव्हा ना आपल्याला मार्ग दिसत नाहीत, सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. आपल्या समोरच मार्ग असतात पण आपल्याला काय वाटतंय ते मार्ग बंद झाले. पण ते मार्ग दिसावे म्हणून आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे, देवाचे मंत्र जाप करायचे आहे, देवाची पूजा करायची आहे. हालाकी कर्जमुक्त व्हावं, देवानं खूप पैसा द्यावा, मी खूप सुखी व्हावं, ह्याच्यासाठी करायचं नसतंय, फक्त मनाच्या शांतीसाठी हे करायचं असतंय. आहे का नाही? बरोबर आहे का नाही नक्की सांगा कमेंट करून. चला या आता खायला, मी पण खात आहे. तुमचे फराळ झाले असतील कारण आता वाजले 9:30. हे बघा खातो मी पण, चला मी पण खाऊन घेते. ओके, आणि एक घास खाऊन दाखवते कसं आहे. एकदम मधातून सॉफ्ट झालं आहे, वरून कुरकुरीत झालं आहे, छान झालं. हे बघा एकदम सॉफ्ट आहे मधातून, हे बघा छान झालं. चटणी पण छान लागते. गरम आहे. पण तेलकट आहे, जास्त खाल्ल्या जात नाही हे असे. मी थोडंसं 2-3 खाणार, जास्त नाही. जिम्मीला भात टाकलाय शिजायला, दुपारी खाल्लं नाही. मी चुरून दिलं तर खाते ती, नाही तर खात नाही त्यांच्या हातचं कोणाच्या. अजून चुरून दिलं नाही, लेकीनं दिलं, खाल्लं नाही तिनं, तसंच पडलं. आता मला पोटभर तिला जेवण देते, भात आणि दही. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त.